आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी येथे दाखल झालेलो आहोत. मागील काही दिवसापासून सतत पडत असलेल्या मुसळधार पाऊस आणि कोळेगाव धरणातून पाण्याचा सोडलेल्या अतिरिक्त विसर्गामुळे सध्या सीना नदी हे दुथडी भरून वाहत आहेत. सध्या या ठिकाणी वांगी येथील अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहेत. आता आपण या लोकप्रधानच्या माध्यमातून सध्या व्हिडिओ बघत आहोत. आता या ठिकाणी आपण भुई गल्ली या ठिकाणी आलेलो आहेत. कॅमेरामॅन जर इकडं भुई गल्लीला आलेलो आहेत. अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. परंतु अजून या येथील झालेले नुकसानीचे तात्काळ पंचनाम्याची मागणी ग्रामस्थातून होत आहे. आता सध्या आपण वाई किंवा सातारा किंवा पाचगणी येथे नसून सध्या आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी या ठिकाणी आहोत. सीना नदीपासून अवघ्या 500 ते 700 मीटर अंतरावर हे वांगी गाव आहे. परंतु अचानक वाढलेल्या पुरामुळे हे सध्या या ठिकाणी अशी दयनीय अवस्था झाल्याचे चित्र दिसत आहे. महसूल प्रशासन असेल, त्या जिल्हा प्रशासन असेल, या झालेल्या नुकसानीच्या तात्काळ पंचनामा करण्याची वांगी ग्रामस्थाकडून मागणी होत आहे. कॅमेरामॅन विशाल कांबळे, समी नारायण घंटे, लोकप्रधान न्यूज, वांगी.